नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
तोंडात टाकताच विरघळणारा मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा कसा करायचा याची रेसिपी मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. आंब्याचं सीझन आलं की आपण खूप सारे पदार्थ करत असतो, त्यापैकीच हा आंब्याचा शिरा. शिरा बनवताना तो कधीकधी चिकट होतो, टाळ्याला चिकटतो, तर असं होऊ नये त्यासाठी इथे मी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी तूप घालायचं आहे. तूप छान गरम झाल्यावरती आपल्याला याच्यामध्ये एक वाटी याच्यामध्ये रवा घालायचा आहे. हा जाड रवा घेतलेला आहे. तुम्ही उपीट, उपमा किंवा शिरा बनवताना जाड रव्याचा वापर करायचा आहे. जाड रव्यामुळे आपल्याला शिरा खाताना तो टाळ्याला चिटकत नाही आणि रवा आपल्याला एकसारखाच भाजून घ्यायचा आहे. रवा छान मऊ लुसलुशीत होण्यासाठी आपल्याला रवा भाजून चांगला घ्यायचा आहे. जर तो कच्चा राहिला ना तर तो चिकट होतो. ही खूप छान टीप आहे, तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तर लो फ्लेमवरतीच आपण रवा छान भाजून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकताय बघा याचा कलरसुद्धा आता चेंज झालेला आहे. ज्या वाटीने मी रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने आपल्याला दीड वाटी दूध घालायचं आहे आणि दीड वाटी आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. दूध आणि पाणी मी समप्रमाणात घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला उकळून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. गरम असतानाच आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे, त्यामुळे रवा फुलण्यास मदत होते. तर बघू शकतो तुम्ही ते दोन मिनटं याच्यावरती झाकण ठेवून रवा आपला छान शिजू द्यायचा आहे. तर दोन मिनटानंतर तुम्ही बघू शकताय बघा दूध पूर्ण एकदम शोषला गेलेला आहे ह्याच्यामध्ये आणि रवासुद्धा आपला मस्त एकदम मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. आंब्याचं सीझन आलं की आपण खूप सारे पदार्थ करत असतो, पण हा पदार्थ अगदी पटकन तयार होतो, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि खाण्यासाठी सुद्धा खूप स्वादिष्ट लागते. आता यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची आहे आणि एक आंब्याचा मी रस काढलेला आहे तो याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आंब्याचा पल्प मी इथे काढलेला आहे तो आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि सगळं हे साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे. आंब्याचा रस घातल्यामुळे हा शिरा आणखीनच जास्त स्वादिष्ट लागतो आणि खरंच याची चवसुद्धा अगदी जबराट लागते. नक्की ट्राय करून बघा. कलर यामध्ये न घालतासुद्धा किती छान केशरी कलर आलेला आहे आणि वरून आपल्याला आवडीचे ड्रायफ्रूट घालायचे आहेत आणि त्याचबरोबर इथे मी एक चमचा वेलची पूड घातलेली आहे.
छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि एक चमचा तूप आपल्याला वरून घालायचं आहे. त्यामुळे आपला शिरा दिसायलासुद्धा मस्त दिसेल आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त एकदम मऊ लुसलुशीतच राहतो. आता झाकण ठेवून आपल्याला दोन मिनटं पुन्हा छान याच्यावरती वाफ येऊ द्यायची आहे. मस्त एकदम दणदणीत वाफ आली की आपला शिरा खाण्यासाठी इथे तयार झालेला आहे. मस्त मऊ लुसलुशीत शिरा आपला इथे हा तयार झालेला आहे. गॅस आपला इथे बंद करायचा आहे आणि पाच मिनटं याला पुन्हा झाकण ठेवून छान मुरू द्यायचा आहे. म्हणजे आपला शिरा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळणारा मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा तुम्हाला कसं वाटलं याची रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.